श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. शुभ सकाळ सर्वांना. तर आता इथे स्वयंपाकाची तयारी सुरू आहे. आम्हाला जायचं होतं गावाला, सासरी जाणार आहोत आम्ही. पण त्यापूर्वी मग स्वयंपाक वगैरे बनवून घेतला, कारण रस्त्यात एकही हॉटेल नाही आणि तसंही आम्हाला निघायला उशीर होणार होता, म्हणून म्हटलं की जेवण वगैरे करून निघूयात. तर त्यासाठी भाजी वगैरे मी बनवून घेत होते. तर आज काही नाही, बटाटा आणि कोबी मिक्स अशी भाजी बनवली. तसं फ्रीज सगळं रिकामं करून घेतलेलं आहे, कारण भाज्या जर फ्रीजमध्ये तशाच राहिल्या तर त्या खराब होतात, म्हणून फारशा भाज्या पण आम्ही घेतलेल्या नव्हत्या 2-3 दिवसापासून. थोडासा फ्लावर पडलेला होता, बटाटे तर असतातच, त्यापासूनच मी एक भाजी बनवून घेत होते. थोडीशी रस्सा भाजी म्हणजे अंगी रश्श्याची भाजी असली ना की जेवणही जातं. तर हा मसाल्याचा डबा विषयी मला खूप कमेंट येत होते की ताई हा मसाल्याचा डबा चांगला निघाला का, किंवा याची क्वालिटी वगैरे कशी आहे. तर खरं सांगायचं तर मला तर खूप आवडला. खूप कन्व्हिनियंट होतं आपले जे खडे मसाले आहेत ते बाहेर काढण्यासाठी, कारण प्रत्येक डबा आपल्याला शोधत बसण्याची गरज पडत नाही. आणि इथे तुम्ही बघू शकता ट्रान्सपरंट लीड असल्यामुळे मध्ये काय ठेवलेलं आहे ते सगळं आपल्याला दिसतं. बऱ्याचशा भाज्या अशा आपण बनवतो की ज्यामध्ये आपल्याला खड्या मसाल्यांचा सुगंध हवा असतो आणि अख्खे खडे मसाले आपण बऱ्याचशा भाज्यांमध्ये टाकत असतो. तर त्यासाठी अतिशय उपयुक्त असा डबा आहे. खूप काही महाग पण नाही आहे आणि युजफुल अशा गोष्टी किचनमध्ये असल्या तर आपलं किचनमधलं काम जे आहे ते खूप सोपं पण होतं. म्हणून एक एक करून या गोष्टी ज्या आहेत त्या मी किचनमध्ये ॲड करत आहे. सुरुवातीला मी काचेच्या बरण्या वापरायची खडे मसाले स्टोअर करण्यासाठी, पण स्वयंपाकाच्या वेळी एवढी धांदल उडायची की कोणत्या डब्यामध्ये काय ठेवलेलं आहे हे शोधत बसावं लागायचं. प्रत्येक डबा उघडून बघावा लागायचा. पण त्याऐवजी हा डबा आल्यापासून माझं काम खूप सोपं झालेलं आहे. क्वालिटीच्या बाबतीत सांगायचं झालं तर मागच्या 2 महिन्यापासून हा डबा मी वापरतेय. सध्या तरी तो व्यवस्थित आहे आणि सगळे रिव्ह्यूज वगैरे चेक करूनच मी तो डबा मागवला होता. त्यामुळे तुम्हाला मागवायचा असेल तर मी प्रॉडक्ट टॅग केलेला आहे, तुम्ही नक्कीच ऑर्डर करू शकता. तर इन्स्टंट अशी भाजी बनवायची होती म्हणून मी कुकरचाच वापर केला. कुकरमध्ये कसं एक शिट्टी आली की भाजी होऊन जाते आणि तसंही बाहेरगावी जायचं असेल तर मोजकीच भांडी पडावीत असा प्रयत्न करते, कारण खूप भांड्यांचा राडा असेल तर ते आवरण्यात पण वेळ जातो आणि किचन पण मला आवरायचं होतं, म्हणून मग निघण्याच्या आधी सगळी किचनची क्लिनिंग, त्याचबरोबर स्वयंपाक वगैरे बनवून घेतला. आज नाश्ता वगैरे स्किप केला, डायरेक्ट मी स्वयंपाकच तयार केला. आम्ही ज्या मार्गाने जातो ना त्या मार्गामध्ये एकही हॉटेलमध्ये लागत नाही, त्यामुळे मग मुलांना खूप भूक लागली तर मग काय घ्यावं असा प्रश्न पडतो. तसं स्नॅक्स वगैरे आपण सोबत ठेवत असतो, पण स्नॅक्सनी मुलांचं पोट एवढं भरत नाही. पण घरून जर पोटभर खाऊन मुलं निघाली ना तर मग रस्त्यात थोडीफार भूक जर लागली तर त्यासाठीचे ऑप्शन आपल्याकडे बरेचसे असतात. माझ्याकडे जी कामाला येते ना ती खूप सकाळी म्हणजे लवकरच येते, 8 वाजता येते. तेव्हा माझी फरशी, भांडी वगैरे ती करून जाते. त्यानंतर जी भांडी पडतात ना मग ती तशीच पडून राहतात. त्यामुळे म्हटलं की ती यायच्या आधीच आपण स्वयंपाक वगैरे आटोपून घेतला की बरीचशी भांडी जी आहे ती घासायला आपल्याला देता येतील, म्हणून त्या विचाराने मग मी स्वयंपाक आधी बनवून घेतला. माझी देवपूजा पण मला करायची होती, आज सासरी जायचं होतं, खरं सांगायचं तर उन्हाळ्यामध्ये मी सासरी कधीच जात नाही. लग्नकार्य वगैरे असेल तरच जाणं होतं, कारण तिथलं टेम्परेचर जे आहे ते खूप जास्त असतं. त्यामुळे आई देखील आम्हाला आग्रह करत नाहीत की उन्हाळ्यात तुम्ही इथे याच म्हणून. पण यावेळेस आम्ही ठरवूनच सासरी निघालेलो आहोत. आई पप्पांना आमचं हे सरप्राईज होतं, त्यांना माहिती नव्हतं की आम्ही सगळे जाणार आहोत, कारण ह्यांना शेताच्या कामासाठी जायचंच होतं तसं गावाकडे, पण मी सोबत जाणार आहे हे आईला माहिती नव्हतं, कारण आम्ही सांगितलंच नव्हतं की आम्ही सगळी म्हणजे होल फॅमिली येणार आहोत. लास्ट टाइम जानेवारीमध्ये संक्रांतीच्या वेळेस मी सासरी गेले होते आणि आता त्यानंतर ही दुसरी वेळ आहे माझी सासरी जाण्याची. कारण मी संक्रांत कधीच तिथे साजरी केली नाही. माझी प्रत्येक संक्रांत इथेच छत्रपती संभाजीनगरलाच मी साजरी केलेली आहे. पण यावेळेस कुंभाराचा आवा लुटायचा होता म्हणून जाण्याचा योग आला आणि आता ही दुसरी वेळ आहे जेव्हा मी उन्हाळ्यात असं ठरवून जात आहे. 1-2 दिवसासाठी जरी गावाला जायचं असलं ना, घरातलं सगळं बघूनच निघावं लागतं. किचन क्लिनिंग असेल, फ्रीजमध्ये काही भाज्या आहेत का, कारण जेव्हा आपण एकटेच असतो ना, सगळं आपल्यालाच बघावं लागतं. आणि जर घरामध्ये इतर व्यक्ती असतील म्हणजे एकत्र कुटुंब असेल तर मग आपण दुसऱ्या व्यक्ती करून घेतील बाबा, आपण निश्चिंत असतो. पण जेव्हा आपण विभक्त असतो, गावापासून थोडं दूर राहतो, त्यामुळे सगळी जबाबदारी जी आहे ती एकटीवरच असते. आणि मग घरातलं सगळं आवरून निघायला कुठे जायचं असेल तर वेळ हा होतोच. सकाळी लवकर उठून बाहेर पडायचं होतं, पण गाडी सर्व्हिसिंगला टाकली होती, त्यामुळे थोडासा उशीर झाला आणि जेवण वगैरे करून निघायला तर मग अजूनच उशीर झाला. तर ही जी काही भांडी वगैरे पडलेली आहेत ती आता मी घासून घेते. किचन क्लिनिंग वगैरे सगळं करून घेतलेलं आहे. जेवण वगैरे करून झाल्यानंतर कुकर किंवा ताटं वगैरे जे काही पडलं होतं ते सगळं घासून घ्यायला सांगितलं. कामवाली तोपर्यंत आली होती आणि सगळी भांडी वगैरे ते घासून झालेले आहेत. असं सगळं आवरून गेलं ना की मग आल्यानंतर थोडंसं निवांत वाटतं. तर अर्धवट अशी पॅकिंग पण माझी झाली होती. शेवटपर्यंत काही ना काही गोष्टी ह्या राहतातच. फक्त 2 दिवसासाठी जायचं असलं तरी बॅगमध्ये सगळ्या गोष्टी घ्याव्या लागतात. आता नित्यासाठीचा नाईट ड्रेस असेल किंवा माझा गाऊन असेल, 2-3 दिवस लागणाऱ्या साड्या असतील, त्याचबरोबर जे स्किन केअरचं सामान आहे ते देखील घ्यावंच लागतं. एक ना एक गोष्ट जी आहे ती 2 दिवसासाठी आपल्याला सोबतही न्यावीच लागते. आणि आपला हा पसारा बघून इतरांना असं वाटतं की हे किती दिवसासाठी राहायला आलेले आहेत. किती कमी सामान न्यायचं म्हटलं ना तरी ज्या गोष्टी लागतात त्या तर न्याव्याच लागतात. यावेळेस तर मुलं पण सोबत येणार होती, त्यामुळे मुलांची वेगळी बॅग भरली, आमची वेगळी बॅग भरली. आणि मुलांचं कसं शेवटपर्यंत काही ना काहीतरी राहूनच जातं. ब्रश घेतले का, हे घेतलं का, ते घेतलं का, सारखं आपल्याला विचारत राहावं लागतं. एवढं काळजीने मुलं घेत नाहीत सगळ्या वस्तू जेवढ्या काळजीने आपण घेतो. आता सगळं आवरून घेतलं, बॅग वगैरे पॅक झाल्या. त्यानंतर मग देवपूजा राहिली होती, म्हटलं जाण्याच्या आधी आपण देवपूजा करून घेऊयात. तर कोरडीच देवपूजा मी केलेली आहे, कारण तसाही उशीर झाला होता. घरातलं कोणीही गावाला जाणार असेल ना तर आमच्या सासूबाई ज्या आहेत त्या दिवा लावतात आणि त्यानंतरच त्या व्यक्तीला घराबाहेर पाठवतात. आपण घराबाहेर पडल्यानंतर दिवा काही अखंड तेवत राहणार नसतो, तो कधी ना कधी शांत होतोच. पण दिव्याच्या साक्षीने आपण देवांची प्रार्थना वगैरे करून घराबाहेर पडलो ना तर एक वेगळं समाधान असतं. तर देवपूजा वगैरे करून झाली आणि त्यानंतर मग आम्हाला निघायचं होतं म्हणून मग सोबत काही वस्तू घेतल्या, ज्यामध्ये लवंग, विलायची, थोडेसे काळे मिरे मी माझ्या पर्समध्ये कायम ठेवते आणि थोडीशी सोप जी आहे ती देखील घेते. कोणताही लांबचा प्रवास करायचा असेल किंवा तुम्ही घराबाहेर पडणार असाल त्यावेळेस तुमच्या खिशामध्ये किंवा पर्समध्ये लवंग, वेलची, थोडेसे काळे मिरे हे कायम जवळ असावेत असं म्हणतात. म्हणून या गोष्टी तर स्त्रियांच्या सहसा पर्समध्ये या गोष्टी असतातच आणि मी देखील ह्या सोबत कॅरी करत असते. माझं सगळं आवरेपर्यंत हे कार देखील घेऊन आले सर्व्हिसिंग करून आणि त्यानंतर मग आम्हाला लगेचच निघायचं होतं.
थांब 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 थांब.
चल रितू,
मी उघडते.
चलो.
सगळे सगळे बसा बसा बसा, ते मी पकडते.
पर्स ती टॉवेल राहू दे.
मागे टाकू द्यावं लागेल ना.
बापरे, इतके सारे अंडे.
काय पाहिजे? हां, काय खायचं तुला?
मला दाखव काय काय आहे. मील्स आहे का की नाहीये?
आहे, घे.
दाखव कुठे.
व्हील्स नाही आहे, केक आहे आणि
कोणता केक आहे?
गाडी आली ना.
आणि फायनली आता आमचा प्रवास जो आहे तो सुरू झालेला आहे. समृद्धी महामार्गाने आम्ही माझ्या सासरी जातो. एकही वाटेवरती हॉटेल नाही किंवा असं झाड वगैरे दिसत नाही. त्यामुळे मला हा रस्ता जरी खूप सोपा असला, प्रवास जरी लवकर संपत असला तरी हा रस्ता जो आहे तो मला फारसा आवडत नाही, कारण खूप वर्दळ अशी नसते, फक्त गाड्याच असतात. आणि दुसरा जो वे होता त्या रस्त्याने ना म्हणजे बरीचशी अशी छोटी छोटी गावं लागायची आणि तिथं अशी लोकं दिसायची आजूबाजूला. हा मोठा 4 लेनचा रोड असला तरी आजूबाजूला फक्त अशी खडकाळ डोंगरं दिसतात, म्हणजे झाडं वगैरे असं काही दिसत नाही किंवा शेती वगैरे दिसत नाही. त्यामुळे हा प्रवास मला थोडासा बोरिंगच वाटतो. कामाच्या गडबडीमध्ये नेलपेंट लावायचं राहून गेलं होतं, त्यामुळे गाडीतच मग मी नेलपेंट वगैरे लावलं. उन्हाळ्यामध्ये सुद्धा खूप पाऊस पडत आहे. आम्हाला रस्त्याने देखील थोडासा पाऊस लागला. तुम्ही बघालच पुढे की आमच्या गावाकडचं जे वातावरण आहे, जे जंगल आहे ते खूप असं हिरवंगार झालं होतं. दरवेळेस काय होतं की पानझडी होते आणि झाडाला एकही पान नसतं. खूप असं म्हणजे सगळी झाडं सुकलेली आणि ते जे सगळं जंगल आहे ते पूर्ण असं म्हणजे वाळवंटासारखं होऊन जातं. पण यावेळेस पाऊस झाल्यामुळे ना सगळं हिरवंगार असं खूप छान वाटत होतं भर उन्हाळ्यात सुद्धा आणि थंड असं वातावरण होतं, त्यामुळे प्रवासाची मजा आली.
तर पोहोचलेलो आहोत जवळजवळ आमच्या गावाच्या आणि गावाच्या आजूबाजूला अशी जंगल आहे, तुम्ही बघू शकताय. सागवानाची अशी मोठी मोठी झाडं आहेत, तर यांची पानगळती होते उन्हाळ्यामध्ये आणि एकही पान नसतं, फक्त तुम्हाला असे जे खोड असतात ते दिसतात. पण इथे तुम्ही बघू शकता हिरवीगार झालेली झाडं, काही झाडं जी आहेत ती अजूनही सुकलेली होती, अजूनही पालवी त्यांना फुटली नव्हती. पण जवळपास पावसाळा सुरू झाल्यात जमा आहे, त्यामुळे सगळीकडे असं हिरवगार वाटत होतं. हे खूप दाट असं जंगल आहे. आमच्या गावाकडच्या वाटेतच हे जंगल लागतं आणि खूप छान वाटतं हा प्रवास करायला. रस्ता छोटा असला तरी सगळं निसर्गरम्य असं वातावरण असतं, त्यामुळे पाहत पाहत आम्ही जातो आणि ढगाळ वातावरण असल्यामुळे प्रवास खूप छान झाला. अचानक आम्ही सासरी का आलोय याचं कारण तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये कळेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.